आहे की आता राज्याचे प्रमुख म्हणून देवेंद्रजी या प्रकरणामध्ये लक्ष घालतील अशी अपेक्षा करतो आणि त्यांनी त्यांच्या लाडक्या पालकमंत्र्यांना सूचना कराव्या आणि आमचा निधी जेवढा आहे तो आम्हाला द्यावा. आणि मुख्यमंत्र्यांना सांगितल्यानंतर सुद्धा जर पैसे भेटले नाही तर मग पुढचं काय पाऊल आम्ही घेऊ ते नंतर येणारा काळ सांगेल. त्याच्यानंतर मग सर्वांनी तयार राहावं. जिल्हा नियोजनची बैठक काही दिवसापूर्वी संपन्न झाली होती आणि जिल्हा नियोजनच्या बैठकीमध्येच वर्धा लोकसभा मतदारसंघातल्या कामांची यादी या विभागाचा खासदार म्हणून मी सन्मान्य पालकमंत्र्यांकडे दिलेली होती आणि अशी अपेक्षा होती की जिल्ह्यातले जे काही आमदार असेल, जिल्ह्याचा एकमेव मी खा खासदार आहे, त्यामुळं आमचा जो शेअर होता निधीचा तो शेअर आम्हाला मिळाला पाहिजे ही एक अपेक्षेने त्या पद्धतीने आम्ही नाही यादी पालकमंत्र्यांकडे दिली होती. परंतु आता दोन दिवसापूर्वी यादी पब्लिश झाली आहे सर्व कामांची आणि या पब्लिश झालेल्या यादीमध्ये आम्ही जितकेही कामं दिलेले होते त्यापैकी एकही काम, not a single, एकही कामाला मंजुरी आम्हाला प्राप्त झाली नाही. त्यामुळं हिंगणघाटच्या कार्यक्रमामध्ये हा विषय त्या ठिकाणी मी लावून धरला, परंतु माझं भाषण व्हायच्या पहिले जिल्ह्याचे सन्मान्य पालकमंत्री निघून गेले होते. परंतु बाकी जे काही समीर कुणावार साहेब वगैरे त्या ठिकाणी होते त्या ठिकाणी हा विषय मी त्या निमित्तानं घेतला आणि त्यांना सांगितलं की किती जरी झालं तरी खासदारांचा शेअर खासदारांना भेटला पाहिजे आणि अशा पद्धतीचं खालच्या दर्जाचं राजकारण कधीही काँग्रेसच्या काळामध्ये झालं नाही. ज्यावेळेला काँग्रेसचं गव्हर्नमेंट होतं, काँग्रेसचे पालकमंत्री होते, त्यावेळेला इक्वल शेअर हा बी जे पीच्या आमदारांना सुद्धा या ठिकाणी देण्यात येत होता. जर आपण सुरेशजी वाघमारे साहेब जेव्हा जिल्ह्याचे खासदार होते त्यावेळेला सुद्धा तुम्ही सुरेश भाऊंना विचारू विचारा की ज्यावेळेला ते खासदार होते डीपीसीच्या माध्यमातून येणारा निधी तो खासदारांचा जितका काही शेअर होता तो त्यांना त्यावेळेला भेटत होता. अशा पद्धतीचं राजकारण कधी काँग्रेसच्या काळामध्ये झालं नाही. परंतु सबका साथ सबका विकास सांगणारी भारतीय जनता पार्टी कशा पद्धतीनं नीच राजकारण करते हे या निमित्तानं एकदा पुन्हा उघडकीस आलेलं आहे. आणि आम्ही ज्या कामांकरता पैसे मागितले, आम्ही पुलगाव, देवळी, वर्धा, हिंगणघाट, समुद्रपूर या सर्व याच्याकरता पैसे मागितले. समीर भाऊंना विचारलं की म्हटलं की आम्ही काय पाकिस्तानमध्ये राहतो तर तुम्ही आम्हाला एकही पाच पैसे त्या ठिकाणी दिले नाही. हा ठीक आहे, तुमचं गव्हर्नमेंट आहे, ठीक आहे, पैसे तुम्ही जास्त घ्या, काही ना काही जो शेअर आहे काही तर द्या. एक स्मशान शेड नाही, एक स्मशानभूमीचा रस्ता नाही, ना एक तीर्थक्षेत्र, ना पर्यटन, ना तुमचं यात्रास्थळ, कुठल्याही याला निधी दिलेला नाही. त्यामुळं हा विषय त्या निमित्तानं घेतला. लवकरच राज्याच्या मुख्यमंत्र्यांना या संदर्भात भेटेल. त्यांना सांगतोय की तात्काळ तुम्ही याच्यामध्ये काहीतरी रिवाईज ऑर्डर करा, आमचा शेअर आम्हाला द्या. हे आता मुख्यमंत्र्यांना भेटून उद्या कानावर हा विषय मी टाकेल आणि त्यांच्याकडनं अपेक्षा आहे की आता राज्याचे प्रमुख म्हणून देवेंद्रजी या प्रकरणामध्ये लक्ष घालतील अशी अपेक्षा करतो आणि त्यांनी त्यांच्या लाडक्या पालकमंत्र्यांना सूचना कराव्या आणि आमचा निधी जेवढा आहे तो आम्हाला द्यावा. आणि मुख्यमंत्र्यांना सांगितल्यानंतर सुद्धा जर पैसे भेटले नाही तर मग पुढचं काय पाऊल आम्ही घेऊ ते नंतर येणारा काळ सांगेल. त्याच्यानंतर मग सर्वांनी तयार राहावं.